हाय फ्रेंड्स, welcome आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Laxmi Devkate. तर हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे बरं का, म्हणजे खूप लोकांना उपयोगी पडेल, म्हणजे खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, तरी लास्टपर्यंत नक्की बघा. तर आम्ही ना काल म्हणजे आमचा म्हणजे माझ्या मुलाचा आणि माझा दातांचा प्रॉब्लेम आहे इथं, त्याचा पण दात किडला आहे मुलाचा, म्हणजे आरुषचा, आरुषचे दोन दात किडलेले, माझे पण दात किडलेले, दोन दाढा किडले. आणि आम्ही गेलेलो बरं का सांगोलमध्ये, तर कडलास नाक्याच्या तिथं आहे ना युगांत दातांचा दवाखाना आहे ना, तिथं आम्ही गेलेलो. तिथं म्हणजे असं स्वरा मॅडम वगैरे होत्या तिथं, तर त्यांनी खूप छान अशी ट्रीटमेंट दिलेली बरं दिली आहे बरं का. तर दात दाढमध्ये ना म्हणजे चांदी वगैरे भरली आहे आम्ही काल. तर एक दाढ म्हणजे दाढेचा एक सरे वगैरे त्यांनी काढला आणि नंतर मग त्यांनी सांगितलं की कॅप वगैरे एका दाढेला बसवायला लागते आणि एकाच दाढेमध्ये त्यांनी हे केलं, एका दाढेमध्ये त्यांनी चांदी भरली आणि एका दा दाढेला कॅप बसवायला लागते असं बोलले बरं का. तर नंतर हं, नंतर ना त्यांनी म्हणजे असं खूप सा छान सांगत होते बरं का, खूप छान अशी ट्रीटमेंट दिलेली आहे त्यांनी आम्हाला बरं का. तर खूप असं म्हणजे समजून सांगणं की काय काय म्हणजे काही डॉक्टर कसे करतात माहिती आहे का, विकत बोलल्यासारखं बोलतेत, विचारायला तेवढंच हा हू करतेत किंवा एखादा शब्द तेवढाच बोलतेत. तसं नाही बरं का, खूप छान असं म्हणजे बोलले त्यांनी, खूप छान माहिती पण दिली आणि खूप छान पद्धतीनं. आता तुम्हाला मी काय काय क्लिप केलेत बरं का, मी तिथं गेल्यावर पण क्लिपा बनवलेत, मी नंतर लास्टला टाकेन. तर खूप छान अशी सोय आहे बरं का तिथं. म्हणजे मेन मला हे काय भारी वाटलं माहिती आहे का, त्यांचा स्वभाव म्हणजे असं बोलणं एवढं छान होतं ना, नाहीतर काय काय डॉक्टर कसे करते, असलं डेंजर बोलतेत की पेशंट अर्ध गार होते आणि ते ते डॉक्टर एवढे डेंजर बोलतात. आणि लांब कशाला, माझ्याच पहिल्या प्रेग्नेन्सीच्या वेळी त्यांनी काय सांगितलं, काय पण झालं तर तुम्हाला सिझेरिंगलाच जावं लागल, असं लागल तसं लागल, त्याचं बी पी हाय होईल ना पेशंटचा. प्रेमानं बोलणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे ना. त्यांचं नाव नाही सांगत मी आता कोणाचं, पण ते असे बोललेत मला चान्सेस आहेत, सिझरिंगचे चान्सेस आहेत असं तसं बोललेले. पण पहिल्या पहिल्या बाळाच्या वेळी नॉर्मल डिलिव्हरी झाली बरं का, पण त्या डॉक्टरनी सांगितलेलं की सिझरिंगला घ्यावं लागतंय. तुम्हाला मी सांगितलं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, दोन्ही बाळं माझे पायळ आहेत, त्यामुळे सिझरिंगचा चान्स होता, त्यामुळं मी इकडंच थांबलेली, मी तिकडं गेलेली नाही. तर असं मी समजून सांगणारे पाहिजेत. आणि नंतर सेकंड सेकंड प्रेग्नेन्सी दुसऱ्या डॉक्टरांकडे होती बरं का. तर ते डॉक्टर ते पण डॉक्टर एवढे भारी आहेत ना, खूप म्हणजे समजदारीनं आपण जेवढं बोलल, एक तासभर बोलले तरी पण ते त्याचा रिप्लाय देणार म्हणजे देणार. नाहीतर काय बोलते, झालं काय गोळ्या औषधं लिहून देते आणि शांत बसते, एक शब्दही काय बोलत नाही. हां एवढ्यावर बरं होईल नाही, किंवा बरं झालं तर बघा नाही या वापस, असे सांगतात सगळे डॉक्टर. सगळे म्हणण्यापेक्षा खूप खूप डॉक्टर काय काय चांगले पण आहेत बरं का, आपण काय काय लय म्हणजे असं विकत बोलल्यासारखं बोलते. त्यांना असं म्हणजे एखादा क्वेश्चन एक्स्ट्रा केला तरी ते म्हणजे जास्त ह्याच्यासारखं बोलत नाही. मग आपल्याला कळतं ना समोरचा माणूस कसं बोलतंय. समजदारीनं बोलण्याची पण मानसिकता लागते बरं का. त्याशिवाय मग कसं म्हणजे मग आता पेशंटला म्हणजे पेशंटला हे लोक नाराज करतात, मग परत म्हणते ते आमच्याकडचे पेशंट कमी झाले जास्त झाले, मग हे असं होतंय ना. प्रेमानं बोलत जावा, ते पेशंट ना एक आशेनं येतं, एक आशा असते त्याच्या मनात की बाबा प्रेमानं डॉक्टरांनी मला समजून घ्यावं, मला काय बोलायचं त्यांनी ऐकून घ्यावं, असं असतंय. तर हे काय डॉक्टर असं म्हणजे मोजकंच बोलणार, हां हे एवढं झालं झालं तुमचं, चला बाहेर व्हा, असं पण काय काय करते. पण दुसरे डॉक्टर सेकंड डिलिव्हरीच्या वेळी मी गेलेली तेव्हा इतकं छान त्यांनी ट्रीटमेंट दिलेलं ना, पहिल्यापासून सहाव्या सातव्या महिन्यापासून माझी ट्रीटमेंट तिथे तिथेच होती. तर त्यांनी सांगितलेलं सिझरिंगचा तर चान्स नक्कीच आहे, पण नंतर ते काय बोलले, जरी आपल्याकडून आपल्याकडून झालं आपण होता होईल तेवढं नॉर्मलचा ट्राय करूया असे बोलले बरं का. पण ते एकदम असं माइंड असं म्हणजे शांत माइंडनं बोलत होते. ते डोक्यात असं काय नाही, इकडं तिकडं डोळं फिरवत बोलणार, हां असंच होईल तसंच होईल म्हटल्यावर कसं करणार. म्हणून त्या हॉस्पिटलमध्ये फर्स्ट म्हणजे फर्स्ट प्रेग्नन्सीच्या वेळी जिथं ट्रीटमेंट होती ना तिथं मी नंतर गेली नाही सेकंड, आणि डिलिव्हरीच्या वेळी पण मी तिथं गेली नव्हती. पहिल्या म्हणजे पहिल्या डिलिव्हरीच्या वेळी जिथं ट्रीटमेंट घेतलेली ज्या हॉस्पिटलमध्ये तिथं मी डिलिव्हरीला सुद्धा गेली नाही, त्यांनी एवढं हे केल्यामुळं, एवढं बोलल्यामुळं. तर हे असं असतंय डॉक्टर लोकांचं पण. आणि सेकंड डिलिव्हरीच्या वेळी त्यांनी सांगितलं होतं, प्रेमानं बोलत होते, समजून सांगत, सिझरिंग झालं होऊ दे काय प्रॉब्लेम नाही, अरे पण व्यवस्थित बोलणं पेशंटला. ह्या डॉक्टर डॉक्टरने ना औषध गोळ्या देण्यापेक्षा त्यांनी जितकं प्रेमानं बोलते ती त्यात तरी वीस तीस टक्के तरी पेशंट त्यांच्या बोलण्यावर वाट मला तर वाटतंय बाबा प्रेमानं बोलल्यामुळं पण वीस तीस टक्के तरी बरा होईल होत असेल, आणि बाकीचं सत्तर ऐंशी टक्के ना ते औषध गोळ्यांना होत असेल. मला तर तसं वाटतंय बा, मला म्हणजे माइंड फ्रेश वाटतंय, म्हणजे डॉक्टर वगैरे कोण लेडीज असो जेंट्स व्यवस्थित बोललं, व्यवस्थित माहिती दिली तर खूप भारी वाटतं बरं का. आणि तसंच तसेच डॉक्टर म्हणजे म्हणजे लेडीज आहेत.
तर डॉक्टर स्वरा मॅडम त्यांनी इतकं छान ट्रीटमेंट दिलं ना, इतकं छान बोलल्या ना, छान म्हणजे तुम्ही असं नका समजू की ते सगळे छानच बोलत असते, तसं नाही. त्यांचं म्हणजे जरा टेक्निक वेगळी आहे बरं का बोलण्याची. खूप छान असं समजून सांगते, खूप वेळ ते असं म्हणजे समजूनच सांगत होते. हे केल्यावर असं होईल बघा, ती दाढ काढली तर तुम्ही दाढ काढू नका, काढायच्या भानगडीत पडू नका, असे पण बोलले ते. त्याला कॅप पण बसवू शकतो. जर चांदी भरून जर नाही कमी आलं, तुमचा दाढ वगैरे दात दुखायचा कमी नाही आला ना, तर तुम्ही ना कॅप बसवून घेऊया ती, कारण का ते लाईफ टाईमसाठी चालणारी दाढ आहे किंवा असं सांगितलं त्यांनी बरं का, कायमस्वरूपी चालणारी दाढ आहे ती, तर तुम्ही ती काढू नका बोलले. आणि मला असं पण ऐकायला भेटलेलं, कोणतरी असं बोललेलं बरं का, हे खरं आहे का खोटं आहे माहीत नाही, आणि तुम्हाला पण माहीत असेल तर नक्की सांगा बरं का, कोणाला माहीत असेल तर, की दाढ काढल्यानंतर म्हणजे आपल्या दाढच्या आणि कानाच्या शिरा म्हणजे असं एका लाईनमध्ये आहेत असं बोललेलं कोणीतरी, मला कन्फर्म नाही माहिती बरं का, तर ते तसं आहे. आणि दाढ काढली की ऐकायला कमी येते असं कोणतरी बोललेलं, मला काय त्याचं माहीत नाही बरं का, पण सांगते मी. आणि त्या म्हणजे मॅडम पण बोलल्या, डॉक्टर मॅडम बोलल्या की तुम्ही तुम्ही दाढ काढायच्या भानगडीत पडू नका, आपण दात वगैरे साफ करून घेऊया. आणि त्यात त्याच्यामध्ये मला अक्कल दाढ पण आताच उगवायला लागले बरं का, त्यामुळं मला वाटते मला आत्ता थोडी थोडी अक्कल येलेल्या, याच्या अगोदर बेअक्कल होते, त्यामुळं सगळ्यांचं ऐकून घेत बसले पागलसारखे, त्यामुळं हे सगळं असं झाले. सगळ्यांनी हात धुवून घेतला. बरं जाऊ द्या, आपला टॉपिक मेन महत्त्वाचा आहे. तर कडलास नाक्याच्या तिथं आहे बरं का, कडलास नाक्याच्या तिथं आहे बरं का doctor Swara Amit Metkari doctor madam आहेत. आणि आणि युगांत दाताचा दवाखाना म्हणजे पाटील हॉस्पिटलच्या समोर तिथंच आहे बरं का. आणि खूप छान अशी ट्रीटमेंट दिलेली आहे त्यांनी आम्हाला. आणि तुम्हाला मेन महत्त्वाचं सांगायचं म्हणजे म्हणजे अक्कलदाढ आहे ना, कुणाकुणाच्या म्हणजे अक्कलदाढ उगवते ना त्याचा पण प्रॉब्लेम असतो बरं का. काही काही वेळी ना ते दाढा ना वाकडी पण येते, पूर्ण हिरडीत अशी वाकडी तिकडी येत येत असते, तर ते आहे ना ते पण काढतेत. तर काल ह्या मॅडम काय बोलल्या की तुमची दाढ सरळ आहे, काढायची जरूरत नाही. आणि दुसरे पण तुम्हाला हे पण सांगते की दुसऱ्या पण दाढा जर किडल्या तर एखादे त्यांना काय आता दात काढायचे पण पैसे आहेत, बसवायचे पण पैसे आहेत, हं? तर दात दाढ काढायला ते बोलले असते ना, चला काढून टाका म्हणले असते. दुसरी पण किडले ती पण काढून टाका म्हणले असते. ही काढावीच लागते म्हणल्यावर आपण घाबरून काढतोच ना, पण ते तसं नाही बोलल्या, इतकं समजून सांगत होत्या ना, नका काढू बोलले, तुमची अजून लाईफ लाईफ टाईम चालणारी डाळ आहे ती, तुम्ही काढू नका असं त्यांनी सांगितलेलं.
बरं का. तर खूप छान असं तर समजून सांगणारे, प्रेमानं बोलणारे पण पाहिजेत बरं का. तर नंतर माझे दाढाचं वगैरे साफ केलं, ते अक्कल दाढाचं ते भूल दिलेली बरं का मला. ती भूल देताना थोडासा त्रास होतो, इंजेक्शन वगैरे लावते तर, पण जवळच्या लोकांनी कुणाला दाढाचा दातांचा वगैरे त्रास असेल तर दाढ म्हणजे दाढा काढायच्या भानगडीत पडू नका तुम्ही लोक, आणि काढूच नका शक्यतो. ते कानाचा पण प्रॉब्लेम होते बघा, मग ऐकायला येत नाही. माझं बाळ जरा कालवा करते, घ्या समजून. तर खूप छान. आणि त्यांनी ना म्हणजे आपल्या म्हणजे म्हणजे माझ्या जवळच्या लोकांसाठी सांगते आणि लांबच्या पण सांगते, आमच्या गावातल्या लोकांनी पण ज्यांनी ज्यांनी ट्रीटमेंट घेतली त्यांच्याजवळ ते त्यांचं पण छान असं म्हणजे सक्सेस झालं आहे जे काय केलं ते. तर मी सांगते त्यांची पण नावं त्यांनी सांगितली, ज्या लोकांनी ट्रीटमेंट घेतलेली ना त्यांची पण नावं सांगितलेली, पण ते माझ्या कोण ओळखीचे नाही, त्यामुळे माझ्या काही लक्षात राहिले नाही. ते मिस्टरांच्या ओळखीचे असतील, ते त्यांना माहीत असतील. तर खूप छान असं ट्रीटमेंट देतात ते बरं का. तर म्हणजे काय माहिती आहे का, आपली लाईफ जगण्यासाठी ना आपलं हेल्थ पहिला महत्त्वाचं पाहिजे, हेल्थ चांगलं पाहिजे, बेस्ट पाहिजे. म्हणजे आपल्याला लाईफ जगताना चांगले माणसं भेटतीलच असं नाही, किंवा चांगल्या माणसं असतील तरच आपली लाईफ आहे असं नाही बरं का. आपली हेल्थ चांगलं असणं हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. माणसं असो नसो काय फरक पडत नाही, चांगली वाईट माणसं आपल्या लाईफमध्ये येत जात राहतात, पण आपली हेल्थ खराब झाली ना संपला तुम्ही. तुम्हाला एक सांगू का, ती जुनी लोकांची म्हण आहे बरं का, आपण मेलो का जग बुडालं. म्हणजे काही लोक बोलतील आपण मेल्यावर जग कसं बुडल, अरे ते जग आहे ना, जग आहेच, पण आपण मेल्यावर आपल्यासाठी आपल्यासाठी जग बुडलंच ना तर राहिलं. तर ते तसं आहे. त्यासाठी ते बोलले मला, तुम्ही लेट आला बोलले, थोडंसं लवकर आला असता तर. त्यांनी एक्सरे काढलेला, त्याच्यामध्ये एक दाढ पूर्ण त्याच्या नसा वगैरे ते पूर्ण दाखवलं बरं का. इथला म्हणजे दाढाचा एक्सरे काढला, त्याच्यामध्ये रिअल म्हणजे दिसत होतं की प्रॉब्लेम काय होता तो. त्या बोलले की आणखी थोडं लवकर यायला काय झालं तर. आणखी पण माझं कसं होत होतं माहिती आहे का, जाऊ दे आज जाऊ उद्या जाऊ म्हणत म्हणत ते पाणी वगैरे पिताना मला त्रास व्हायला, हे पूर्ण दुखत होतं बरं का. पाणी पण पिता येत नव्हतं, जेवण पण करता येत ना, आ पण करता येत नव्हतं. एका पाठोपाठ एक दोन दाढा किडले त्यामुळं. मग ते काल गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही जरा लवकर यायला पाहिजे होतं, कारण का इतकं जास्त नसतं झालं ना. तर बोलले तरी पण बोलले तरी पण ठीक आहे. मग नंतर मग सेकंड दाढ आहे ना जी जास्त किडलेली होती, म्हणजे जास्त म्हणजे जास्त नाही किडली की होल पडले तर दोन दोघींना पण दोन्ही यांना दाढांना ना होल पडले तर, म्हणजे असं लय पण काय खराब नाही झाली बरं का. मग त्या काय बोलल्या, हे आता नॉर्मल बोलणं आहे बरं का, नॉर्मली आपण बोलू शकतो, हे लोक कोणाला म्हणजे चांगलं नाही वाटणार की एवढं, पण ते रिअल आहे. म्हणजे दातामध्ये ना काय काय लोकांच्या दाढेमध्ये ना पू होतो, रक्त येतं त्याच्यातून, इतका त्रास होतो काही लोकांना. पण हे सांगताना ना काही लोकांना मग वाटेल की ही किती घाण, म्हणजे त्यांना घाण वाटणार ते ऐकताना, ज्यांच्या चांगले आहेत दाढा ते. पण जे जे त्या त्रासातून जातेत ना, ज्यांना दातांचा त्रास आहे त्यांना नक्कीच मग नक्कीच पटेल बरं का. तर मी हे पण सांगते, पण खूप छान असं ट्रीटमेंट भेटतंय तिथं बरं का. आणि त्यांनी हे पण सांगितलं की तुम्हाला तुम्हाला कॅब बसवायला लागेल आणि तीन चार हेलपट्या मारायला लागतील बोलले. पण नंतर काय बोलल्या, तुमच्या दुसऱ्या दाढेमध्ये पण दुसऱ्या दाढेमध्ये पण आपण हे भरू, चांदी भरू, ती जास्त किडले त्याच्यामध्ये. जर तुम्हाला कमी वाटलं बरं का, ते साफ वगैरे केले दाढा माझ्या, आणि अक्कल दाढेचं ते वेगळं, अक्कल दाढ्यासाठी भूल दिलेली बरं का. आणि तुम्हाला हे पण सांगते की चांदी भरायसाठी भूल देता म्हणजे द्यायला लागत नाही बरं का, चांदी भरायसाठी भूल द्यायला लागत नाही. हे पोरं <laughs> बडवायला बडबडायला लागले, ते दोघं खेळते तिथं, त्यामुळं मी म्हणजे असं हे व्हायला माझं न्यू अर्ध लक्ष तिकडं चाललंय, अर्ध इकडं समोर आहे, तरी पण पण पोरांना इथं जवळच ठेवून मी व्हिडिओ बनवत आहे आज. कारण का नको म्हटलं बाहेर खूप थंडी आहे, थंडीत नको म्हटलं बाळांना, त्यांच्यापेक्षा इम्पॉर्टंट काय नाही आपल्यासाठी, म्हणून म्हटलं असाच व्हिडिओ बनवायचा पोरं सोबत ठेवून. तर व्यवस्थित ऐका. आणि नंतर त्यांनी स म्हणजे अक्कल दाढ साफ करायसाठी, अक्कल दाढ दुखते ना खूप, आणि ती अगोदरच दुखत होती, आणि त्या एका दाढामुळे दुसरे दाढ पण दाढा अगोदरच दुखत होत्या किडलेल्या, आणि ती एक, तर ती अक्कल दाढ साफ करायसाठी त्यांनी भुलीचं इंजेक्शन दिलेलं बरं का. हे पूर्ण असं म्हणजे हे झालेलं, एवढं एवढं सगळं सुंदर झालेलं, अर्धी जीभ इथून इकडं हे पूर्ण असं सुंदर झालेलं यार, लय वेगळं वाटत होतं. हात वगैरे लावला तरी काय समजत नाही. त्या दोन तीन क्लिपा काढलेत मी तिथं पण, आणि त्या म्हणजे त्या मॅडम अशा म्हणजे म्हणजे छान स्वभाव. आणि उशीर आम्ही किती एक तास दीड तास थांबलो असेल तिथं, खूप वेळ थांबलेलो. मी काय टायमिंग बघितली नाही बरं का, मी अंदाजे सांगते. एवढा वेळ थांबलो तरी इतकं म्हणजे छान बोलत होते ना, खूप छान पद्धतीनं असं समजून सांगत होते. आणि नंतर माझं झालं सगळं, हे सगळं भूल वगैरे दिलेली. आणि नंतर त्या काय बोललेल्या, घरी गेल्यानंतर थोडा वेळ म्हणजे त्रास होईल त्याचा बरं का, नाहीतर बोलचाल इथं साफ करताना काय नाही झालं, घरी गेल्यावर म्हणजे म्हणचाल की कशी काय दुखायला लागली, तर ती भूल उतरल्यानंतर जास्त दुखल म्हणून सांगितलं होतं. कारण का ती अक्कल दाढेला जागा केला त्यांनी असं त्या ह्यानं, त्याच्यातून रक्त वगैरे आलेलं ना, मग त्याच्यासाठी बोलले ते. नंतर थोडा त्रास होईल, पण रात्री आल्यानंतर ना थोडा त्रास झाला. काल गेलेलो आम्ही, तर आज मी व्हिडिओ शूट करते. तर म्हणजे थोडासा त्रास झाला, नंतर गोळ्या वगैरे त्यांनी दिल्यात त्याच्यावरती, म्हणजे नंतर काय काहीच त्रास नाही, आत्तापर्यंत पण काहीच त्रास नाही मला. आणि माझा मुलगा आहे ना, त्याला आरुषला पण दोन दाढा त्याच्या किडलेल्या, दोन्ही दाढ्यामध्ये पण त्याच्या म्हणजे सिमेंट भरतेत बरं का, लहान मुलांसाठी सिमेंट भरावं लागतं वाटतं, काय माहीत नाही मला त्याची प्रोसेस. बहुतेक ते दात वगैरे पडणार आहेत ना आणखी, त्याच्यामुळं मी बोलले त्यांना की त्या लहान मुलांना चांदी नाही का भरत भ भरतेत बोलले, पण त्यांनी सिमेंट भरलं. मग आता त्याचं काय सिस्टम आहे ते काय मी त्यांना विचारलं ना त्यावेळी. तर ठीक आहे म्हणलं भरा, त्याचं पण म्हणजे सिमेंट वगैरे भरून घेतलं. म्हणजे सिमेंट म्हणजे आपलं घर बांधायचं नाही बोलले त्या. मी म्हणलं त्यांना अहो सिमेंट कसं काय, मला पण त्या पण हसल्या बरं का आणि म्हणल्या अरे घर बांधायचं सिमेंट नाही, ते वेगळं असतं, ते दातासाठीचं वेगळं असतं. तर ते भरलं आरुषला पण, पण त्याला भूल वगैरे काही दिली नाही बरं का, म्हणजे लहान मुलांना त्या त्याला काही भूल वगैरे दिली नाही आणि त्याला काही त्रास पण झाला नाही बरं का, तो काही रडला पण नाही, ओरडला पण नाही, काहीच नाही झालं आणि दुखत पण नाही बोलला जास्त. तर ठीक आहे म्हटलं. मग मी म्हणलं त्यांना की ह्याला म्हणजे तुम्हाला मी अगोदर सांगितलं अक्कलदाढ साफ करायची होती म्हणून, तर मी त्यांना हे पण बोललं, म्हणजे आपलं क्वेश्चन मी हे कशासाठी सांगते, आपण किती क्वेश्चन करतो आणि त्याचं उत्तर आपल्याला शांततेत येते का, मग चिडचिड करतेत काय डॉक्टर चिडचिड करतात, तर ते शांततेत येते, समजून घेतेत पेशंटला का चिडचिड करून उत्तरं देतात का शांत होतेत, ह्याच्यासाठी मी बोलते. कारण का आपल्याला आवडलं त्यांचं म्हणजे जे काय म्हणजे त्यांचं म्हणजे आप पेशंटशी जसं संवाद करतात ना ते खूप छान पद्धतीनं करतात आणि खूप समजून पण सांगितलं त्यांनी. तर त्याच्यासाठी मी म्हणलं त्याला चांदी भरताना त्याला तुम्ही भूल दिली नाही आणि मला कशी दिली ते मी नंतर विचारलं, कारण का मी आधीच घाबरलेली ही काय करते ती काय नाही. आणि ते इतकं भारी सिस्टम आहे ना, ते दात वगैरे साफ करताना ना ते हे करतात ना, अरे मी पहिल्यांदाच गेलेली त्या हॉस्पिटलमध्ये म्हणून मी एवढं सांगते, पण म्हणजे खूप छान ट्रीटमेंट पण झाले म्हणून पण सांगते, कारण का ह्याच्या अगोदर मी खूप वेळा खूप दवाखान्यात मी गेलेले आहे, पण एवढा मी कुणाचं काय कधीच बोलले नाही, पण माझं मला वैयक्तिक चांगलं वाटलं म्हणून मी बोलते बरं का. तर ना ते दाढ वगैरे साफ केली ना तर ते ना ते आपल्या तोंडामध्ये ते पाणी वगैरे पाईप एका पाईपनं पाणी घे सोडते त्याच्यावरती काय असं फवारा मारतात <laughs> आणि ते एका पाईपनं ना आपल्याला थुकायची जरूरत नाही यार, काय काय सिस्टम काढल्यात ह्या लोकांनी, थुकायची जरूरत नाही, ती दुसरी एक पाईप टाकते ती त्यातनं सगळं शोषून घेते, उठून थुकायला जायची गरज नाही. काय भारी भारी सिस्टम काढलेत रे, एवढा त्रास हे गावातले बिवातले आहे ना काही लोक ते आमच्या गावामध्ये बरं का खेडेगाव आहे तिथे एक डॉक्टर आहेत, कुणाचं नाव नाही घेत, त्यांनी काय केलेलं एक पेशंट आलेलं बरं का, तर त्यांनी काय केलं, आ के करायला लावलं, एक एका खुर्चीवर पेशंटला बसवलं आणि ते काय केलं, ती दातच काढला बाहेर. बापरे, म्हणलं एवढं डेंजर दात काढतात. पण तेव्हा तेव्हा मी खूप घाबरलेली, हे अशा पद्धतीत दात काढत असतील तर मला काही दात वगैरे कुणाला काही दाखवायची नाहीत म्हणलं, आपलं आपलं आहे ते बरं आहे म्हणून मी शांत बसलेली. पण जेव्हा मी काल ह्या हॉस्पिटलला गेले तेव्हा असं एकदम मस्त, मी छोट्या छोट्या क्लिप आहेत माझ्याकडे, मी ते टाकेल लास्टला बरं का. तर मला काय रे, हे मध्ये मध्ये माझी लेकरं अशी करायला आली ती, त्यामुळं मी जरा थांबलेले. तर असं आहे सगळं. आणि थोडंसं म्हणजे थोडीशी कीड लागलेली बरं का. पहिल्यांदा काय झालेलं, माझी दाढ थोडीशी एकदम नॉर्मल दिसत होतं आणि ते मी जाऊ दे थोडं आहे थोडं आहे म्हणून मी काहीच केलं नाही, तशीच शांत बसले. आणि ती दाढ पूर्ण होल पडला त्याच्यामध्ये आणि ती झालं तोवर त्याच्या पाठोपाठ दुसरी पण किडली. हेच मी याच्या अगोदर केलं असतं तर इतकं सग वाढलं नसतं ना जास्त. त्यामुळं कुणाला जर थोडं जरी काय झालं असेल ना, आणि असं पण काय नाही की इथंच जावा आणि तिथंच जावा, तुम्हाला कुठं जायचं तिथं जावा. फक्त मी सांगते की खूप छान म्हणजे असं ट्रीटमेंट भेटतंय तिथं. आणि कुठंही जावा, कुठल्याही हॉस्पिटलला जावा, पण हे करा तुम्ही, आपलं हेल्थ महत्त्वाचं आहे पहिला, सगळ्यात जास्त महत्त्वाचं हेल्थ आहे आपलं. तर म्हणजे आपली तब्येत वगैरे, ज्यांना म्हणजे सॉरी बरं का, ज्यांना म्हणजे आपल्या जवळचे काय काय लोक म्हणजे असं म्हणतील हे काय बोलते, तर आपली तब्येत सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. जरा जरी काय झालं तर तुम्ही खरंच लवकर म्हणजे हॉस्पिटलला वगैरे दाखवत जावा, ह्याच्या त्याच्यावर अंगावर वगैरे काढत जाऊ नका, परत जास्त खर्च होतोय. कारण तर तुम्ही पण माझ्यासारखं असं थोडं आहे जाऊ दे काय होतंय म्हणून असं म्हणजे इसमून राहू नका. वेळेत म्हणजे वेळेत दाखवा डॉक्टराकडे, लगेच ट्रीटमेंट भेटेल चांगली आणि थोडक्यात थोड्या खर्चात तुमचं होऊन जाईल सगळं. ओके, तर छोट्या छोट्या क्लिप आहेत ते मी नंतर टाकेन. मॅडमचा स्वभाव वगैरे खूप छान आहे बरं का. जाताना मला बाय बाय वगैरे केलं.
दात
हं?
पडून आलेला आहे तर आता पडणार आहे दात.
नाही नाही सांगते ना.
हम्म.
तोंडामध्ये ही सगळ्यात मागची दाढ कायमची आहे.
हां हां.
ही मागची दाढ कायमची आहे. वरची सगळ्यात मागची दाढ कायमची आहे आणि या बाजूला अजून उगवायची.
हम्म.
हे बाकीच्या दाढा दुधाच्या आहेत. ही सगळ्यात मागची.